मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विटद्वारे ही माहिती दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी याबाबत ट्विट करत माहिती दिली. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर धनंजय देशमुख यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी, पाहूया.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपल्यावर याविषयी बोलण्यासाठी धनंजय देशमुख आहेत. भाऊ, तुमची जी प्रमुख मागणी होती की या प्रकरणाचा सरकारी वकील उज्ज्वल निकम असावे, त्यांची नियुक्ती झाली, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, आम्ही ज्या मागण्या आहेत प्रमुख आमच्या सात, त्यापैकी पहिली मागणी ही निकम साहेबांची होती. त्यांचं पत्र आता आम्हाला दाखवलेलं आहे साहेबांनी. आणि एक त्याच्यात मागणी आहे की जे एकोणतीस अकरा पासून घटनाक्रम आणि पुढं जो जो काही तपास झाला त्या तपास तपासामध्ये एस पी साहेबांपर्यंत कुठला तपास गेला, त्यांना आमच्याविषयी काय सांगितलं गेलं, किंवा जे इथली स्थानिक प्रशासनाची जी व्यवस्था होती, पोलीस यंत्रणा, त्यांनी काय काम केलंय, काय चुका केल्यात किंवा काय चांगलं काम केलंय, या संदर्भात त्यांनी तिथं प्रॉपर कुठलीच गोष्ट दिलेली नाही.
सरकार तुमच्या आंदोलनाकडे सकारात्मक बघतोय, प्रतिसाद देत आहे?
नाही, बघा बघतंय पण आणि बघावं पण. आमची दुसरी अपेक्षा पण त्यांच्याकडून काही नाही. आम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही आम्ही त्यांच्यावर विश्वस्त आहोत की तुम्ही आम्हाला न्याय द्या, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा आणि आमच्या सगळ्या न्यायाच्या आणि रास्त मागण्या आहेत.
आतापर्यंत जर आपण घटनाक्रम नीट बघितला तर तुम्ही प्रत्येक वेळेस आंदोलन केलं की सरकार काहीतरी एक पाऊल उचलतंय, तर हे याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, आता तसा जर योगायोग असेल तर आम्ही आम्हाला ज्या वेळेस काही कमी जास्तपणा वाटेल किंवा आम्हाला कुठं उणीव वाटेल त्यावेळेस आम्ही कुठल्याही स्तराला जाऊन संवेदनशील मार्गाने, संविधानाच्या मार्गाने आम्ही आंदोलन करू आणि न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करू.
आता तुम्ही बीडचे पोलीस अधीक्षकांबरोबर चर्चा केली, त्यांचा फोन आला होता, फोनवर काय चर्चा झाली तुमची?
नाही, आता फोन नाही आला. आता पाटील साहेबांना ते काय जे बोलले ते मला सांगत होते की ते खूप पॉझिटिव्ह आहेत, त्यांना खूप ह्या तपास यंत्रणेमध्ये खूप म्हणजे वेगानं सगळी तपास यंत्रणा हलवलेली आहे, म्हणून त्यावर तुम्ही जे आंदोलन आहे ते स्थगित करा किंवा थांबवा.
आता आंदोलन स्थगितीबद्दल काय विचार होणार आहे?
हे गावकरी आहेत पाठीमागे बसलेले, गावकरी आणि शिष्टमंडळ यांचा विचार विनिमय होईल, मग याच्यावर आमचा निर्णय होईल.
सुरेश धस यांनी पण काल पत्र दिलं होतं मुख्यमंत्र्यांना, तुमच्या ज्या मागण्या होत्या त्याच मागण्यांचं त्यांनी पत्र दिलं होतं, त्या त्याची पण दखल झाली
नाही? त्यांनी जे निवेदन आहे ते निवेदन जशा तसं प्रिंट करून त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना दिलं होतं, लेटर पॅडवर, आणि सांगितलं होतं की या आंदोलनाची दखल घ्या.
वैभव, उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे, तू कसं बघते याच्याकडे?
जसं त्यांनी आज आमची एक मागणी पूर्ण केली, तसं इतर ज्या मागण्या आहेत त्याही लवकरात लवकर पूर्ण करा अशी मी विनंती करते.
आज दुसरा दिवस आहे. आज जर मागण्या तुमच्या पूर्ण मागण्या नाही झाल्या तर तुम्ही उद्यापासून पाणी घेणार नाही असं निर्णय घेतलेला आहे. तू स्वतः तुझी काय भूमिका असणार आहे?
म्हणजे गावकऱ्यांनी तर त्यांचा जो शब्द आहे की जोपर्यंत आमच्या या मागण्या त्यांची अंमलबजावणी होत नाहीये तोपर्यंत हे आंदोलन स्थगित केलं जाणार नाहीये. पण माझं स्वतःचं वैयक्तिक म्हणलं तर उद्या माझा पेपर आहे, त्यासाठी मी आजच्या दिवस पाणी घेते, पण नंतर मी अन्न आणि पाणी दोन्ही पण त्याग करेन.
उद्याच्या पेपरला जाणार आहे तू?
हो.
उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून जी नियुक्ती झाली त्याचं आम्ही स्वागत करतो. मात्र कुठलाही निर्णय होण्यासाठी आंदोलन करावं लागतं ही खेदाची बाब आहे अशी भावना धनंजय देशमुख यांनी व्यक्त केलेली आहे. ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 taas, बीड, मस्साजोग.
तर देशमुख कुटुंबियांनी सुद्धा उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी अशी मागणी केली होती आणि ही मागणी आता सरकारनं मान्य केली. दरम्यान उज्ज्वल निकम यांची सरकारी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. एक माणूस राज्यात गेले बहात्तर दिवस आपल्याला सापडत नाहीये, ह्याच्यावर माझा विश्वासच नाहीये. आणि मी अनेक वेळा एस पी असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का. बजरंग आप्पा सोनावणे बीडचे खासदार यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आम-, आमची पूर्ण तयारी आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. बीडमधल्या दोन्ही कुटुंब आणि परभणीचं कुटुंब या तीन कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे.